जीव धोक्यात घालून बिबट्याला पकडण्यात आलेल्या पोलिसांचा आज पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके, पोलीस कॉन्स्टेबल कृष्णात पाटील, चंद्रशेखर लंबे, सरदार दिंडे, इंद्रजित भोसले, अरुण कारंडे यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार केला. तसेच यांना पस्तीस हजार रुपयांची रोख बक्षिसं देण्यात आली. अकरा नोव्हेंबर रोजी कोल्हापुरातील एम एस सी बी कार्यालयाच्या परिसरात बिबट्या आला होता. त्यावेळी शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी धाडसाने बिबट्याला पकडले होते. यावेळी अपर पोलीस अधीक्षक प्रिया पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी सावंत उपस्थित होते.
मला जायला लागणार आणि तो कारवाई करताना आमची पूर्ण टीमने, पी I Shahupuri आणि त्यांची पूर्ण टीमने पूर्ण धाडशीने कारवाई केलेली आहे. अ, कृष्णा पाटील अ, म्हणजे काही भीती, अ, एवढी डेअरिंग करताना फक्त त्यांच्याकडे एक लाठी होती, लाठी घेऊन ते बिबट्याचा सामना केलेला आहे आणि त्यामुळेच मला वाटतं त्यांचे रिॲक्शनमुळेच तो घाबरला, बिबट्या थोडा पॅनिक झाला आणि जाऊन चेंबरमध्ये बसला, कुठ कुठे शिरला नाही जास्त भागामध्ये. आणि नंतर जे पुढची कारवाई फॉरेस्ट डिपार्टमेंटची आणि त्यांनी पकडायला पण सोपा झाला काम पूर्ण आणि कुठेही कुठलेही अ, जीविताची हानी झाली नाही. त्यामुळे कृष्णा पाटीलचा खूप खूप आणि त्याची पूर्ण टीमचं अभिनंदन. अ, म्हणजे ड्रायव्हर पण आमचे एम पीचे ड्रायव्हर करंडे पण स्वतः जाऊन टीममध्ये घुसले ब- पकडायला त्यांना, म्हणजे त्यांची जबाबदारी नव्हती, त्यांच्या फक्त व्हेकलवरती ड्युटी होती, तरी पण ड्युटीचे पुढे जाऊन अ, एक जबाबदारीने ते टीमसोबत त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. पी I स्वतः टीमला लीड करत होते, तर पूर्ण टीमने खूप चांगली कामगिरी केलेली आहे. त्या दिवशी आम्ही पूर्ण जन अ, ते इमिजिएटली ते ॲडमिट झाले हॉस्पिटलला, आत्ता पण ते अंडर ट्रीटमेंट आहे, तर त्यांची रिकव्हरी लवकरात लवकर होईल अशी अ, कामना करतो. आणि मी त्या दिवशी त्यांना अ, टायगर म्हणून त्यांना ते टायटल देऊन आलेलो आहे. अ, तर खूप खूप अ, आणि एक आणखी गोष्ट एक सांगतो की जनरल अ, खूप एक चॅलेंज मला वाटला तो आहे क्राऊड मॅनेजमेंटचा. बघणारी पब्लिक पण खूप इमिजिएटली लोक गोळा झाले आणि ड्यू टू सोशल मीडिया, इंस्टाग्रामवरती त्याच वेळेस लोक लाईव्ह व्हिडिओसुद्धा टाकत होते, म्हणजे ते अ, ब- दिसणारे. तर सगळ्यांना आवाहन करतो की अ, स्वतःची सेफ्टीची काळजी घ्या, या अशी सिच्युएशनमध्ये पोलिसाला सहकार्य करा, अ, कारण क्राऊड मॅनेजमेंट आणि नंतर मला वाटतं आपल्याकडून पण मीडिया मॅनेजमेंट पण त्या दिवशी एक मोठा चॅलेंज दिसत होता की कारण सगळ्यांना क्लिप पाहिजे, प- समोर समोर येऊन सगळ्यांना लाईव्ह बातमी करायची असतात, पण अ, त्याचप्रमाणे सेफ्टी पण खूप असणं गरजेचं आहे. आणि दोन तीन शाळाचं पण ते इमिजिएटली माननीय जिल्हाधिकारी पण स्पॉटवरती पोहोचले आणि त्याच वेळेचे निर्णय होता की शाळाला सोडायचा नाही, अर्धा एक तास शाळासुद्धा टाईम एक्सटेंड झाला की कारण कोणाचीही सेफ्टीचा इश्यू होऊ नये, कोणी इकडे तिकडे जास्त, कारण अ, विवेकानंद कॉलेज एकदम जवळ होता आणि त्यांची पण अ, सुट्टीची वेळ जी आहे ते त्यांना तिकडेच अ, मुलाला तिकडेच रिटेन करण्यात आला आणि ज्यावेळेस सगळा ते व्यवस्थित अ, बिबट्याला अ, सापडला त्यानंतरच ते शाळाची सुट्टी करण्यात आली आणि एक दोन शाळा जी लांबची पण होते तिकडे पण जिल्हाधिकारी साहेबांनी तसंच निवेदन केलं. तर पूर्ण टीम कॉर्डिनेटेड एफर्ट, फायरची टीम असेल, नगरपालिकाची टीम असेल, फॉरेस्टची टीम असेल, आमची पोलीसची टीम तर आधी फर्स्ट रिस्पॉन्डंट म्हणून पोहोचलेले होते आणि नंतर डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन, सगळ्यांना मिळून एक चांगली पद्धतीने ते सिच्युएशन हाताळलेली आहे. मला असं वाटतं की त्यांच्या पुढचा पण शोध आमच्याकडून पण चालू आहे की त्यांचा रूट काय होता आणि तो एवढा core area of the city, म्हणजे ते जे सदर बाजार आणि विवेकानंद आहे, that is the heart of the city, एकदम सेंटर सिटीपर्यंत पोहोचला कसा, तो पण एक विषय गरजेचा आहे. त्यांचा पण शोध होणं गरजेचं आहे की एवढी थिकली पॉप्युलेटेड एरियापर्यंत तो कसा त्यांची अप्रोच झालेली. तर ते सगळी गोष्टीचा फॉरेस्ट डिपार्टमेंट पण पाठपुरावा करत आहे, आम्ही पण आमच्या पद्धतीने शोध करत आहोत. तर एकदा परत पूर्ण टीम ज्यांनी एवढी डेअरिंग केली आणि दोन मिनिटांमध्ये ते स्पॉटला पोहोचून पुढची कारवाई केली, सगळ्यांना खूप खूप अभिनंदन करतो. अशीच चांगली कारवाई भविष्यामध्ये पोलिसाकडून होईल, आपली आमची टीमकडून होईल अशी अपेक्षा करतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.